नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली जिल्ह्यातल्या वाढत्या गुन्हेगारीबद्दल. आपल्याला दिसतंय असं की सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय. अर्थात हे गुन्हे जे वाढत आहेत त्याच्यामध्ये खून हे आणि खुनासारखे प्रकार, हल्ल्याचे प्रकार यांचं प्रमाण जास्त आहे. गेल्या 6 ते 7 महिन्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये सांगली शहर, कुपवाड शहर सकट ठिकठिकाणी झालेल्या खुनांची संख्या पाहिली तर ती 40 आहे. एक दोनच दिवसापूर्वी एक खून झाला, तो 40वा खून होता. आणि ह्या 40पैकी जवळजवळ 30 खून हे वैयक्तिक हेवेदावे, वैयक्तिक भांडणं, वैयक्तिक वाद ह्याच्यातून झालेले आहेत. ज्या ठिकाणी गुंडांच्या टोळ्या आहेत, त्यांच्यामध्ये काही वाद आहेत, काही गुन्हेगारी विषयक कृत्य आहेत, त्यातनं वाद झालेले आहेत, काही अवैध धंद्याच्या वादातनं खून झालेले आहेत, परंतु ते प्रमाण साधारणपणे 10, 9-10 असं आहे आणि प्रत्यक्ष वैयक्तिक कारणातनं झालेले खून हे 30 आहेत. हा गंभीर आहे प्रकार. 40 खून जर पडत असतील, म्हणजे काही वृत्तपत्रामध्ये तर त्याची आकडेवारीच प्रसिद्ध केलेली आहे, त्यानुसार जवळजवळ 5 दिवसाला एक खून असं प्रमाण आपल्याला दिसतंय आणि हे अतिशय गंभीर आहे. म्हणजे एकीकडं जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण सांगली जिल्ह्याचं पोलीस दल हे गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रयत्न करत आहे, आटोकाट प्रयत्न त्यांचे चालू आहे, त्यात काही शंका नाही. त्याचबरोबर अंमली पदार्थांच्या विरोधात त्यांची फार मोठी मोहीम चालू आहे. म्हणजे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील किंवा अगदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आदेश दिलेले आहेत त्यानुसार जिल्हा पोलीस प्रमुख घुगे साहेब आणि त्यांचं सगळं पोलीस दल हे काम करतायत, त्यात काही शंका नाही. त्या अंमली पदार्थांच्या एकूण सगळ्या प्रसाराला, त्याच्या प्रचाराला, त्याच्या विक्रीला, त्याच्या वापराला आळा घालण्यासाठी त्यांचे प्रयत्न चाललेले आहेत. परंतु त्याच वेळेला वैयक्तिक कारणातून होणारे खून आणि चोरीसारख्या किंवा काही चेन स्नॅचिंगसारख्या अशा काही घटना घडतायत, ह्या गंभीर आहेत. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की औद्योगिक क्षेत्रात जसं म्हणतात की एखादं मशीन जेव्हा बंद पडतं त्याला ब्रेकडाऊन म्हणतात, पूर्णपणे मशीन बंद पडतं. तर ते मशीन बंद पडू नये यासाठी एक सातत्यानं त्या मशीनची देखभाल, दुरुस्ती याकडे लक्ष द्यावं लागतं, त्याला ब्रेकडाऊन मेंटेनन्स असं म्हणतात. तो ब्रेकडाऊन मेंटेनन्स होऊ नये किंवा प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स व्हावा यासाठी काही पोलीस दलानं काम करण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी काउन्सिलिंग हा फार सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे.
आता हे जे 30 खून झालेले आहेत यापैकी निश्चित अनेक खुनाच्या प्रकरणामध्ये असेल किंवा काही मारामारी आहेत, वैयक्तिक घराच्या हद्दीवरनं मारामाऱ्या होतात, शेताच्या हद्दीवरनं मारामाऱ्या होतात, यामध्ये जे गुन्हे दाखल झालेले असतील त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये काही फिर्यादी दाखल झालेल्या आहेत. दोन्ही बाजूच्या सुद्धा फिर्यादी अनेक वेळा दाखल होतात. या फिर्यादींचा पोलिसांनी अतिशय गांभीर्यानं विचार केला पाहिजे. पोलीस साधारणपणे एक आपण काय म्हणू की ते दोन्ही बाजूच्या लोकांना धरून आणतात, त्यांना थोडासा धाक दाखवतात आणि लॉकअपमध्ये टाकून देतात, असं अनेकदा घडतं. कौटुंबिक छळाच्या ज्या केसेस असतात त्या बाबतीत तर हे अनेकदा घडतं. परंतु तो नेमका प्रश्न काय आहे, शेतजमिनीचा बांधावरनं वाद आहे, घराच्या हद्दीवरनं वाद आहे किंवा काही वैयक्तिक वादावादी झालेली आहे, याबाबत दोन्ही पार्ट्यांना एकत्र बसून त्यांच्यामध्ये काही समेट घडवून आणता येतो का, त्यांच्याचा वाद मिटवता येतो का, याकरता प्रयत्न करण्याची फार मोठी गरज आहे. त्याकरता पोलिसांनी, पोलीस दलानं असे वाद कुठं होतात ह्याकडे फार बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे. तंटामुक्ती अशा समित्या ठीक गावोगाव झालेल्या आहेत, परंतु त्या समित्या अनेकदा त्या समित्या वादाला कारणीभूत ठरलेल्या आहेत. तो भाग आपण बाजूला ठेवू, पण तंटामुक्ती समित्यांच्या बरोबरच आपल्याला गावचे पोलीस पाटील आहेत, गावातले काही कार्यकर्ते आहेत, विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, विविध संघटना आहेत, संस्था आहेत, यांच्यामार्फत काही माहिती आपल्याला गोळा करता येते का अशा वादांची, आणि हे वाद तिथल्या तिथं काही मिटवता येतील का खरोखर चांगल्या पद्धतीनं, म्हणजे पॉझिटिव्हली हे वाद मिटवले गेले पाहिजे, तरच ह्या अशा गुन्ह्यांना आळा बसू शकेल. अनेक वाद हे एकमेकाची दाद फिर्याद न घेतली गेल्यामुळं सुद्धा वाढतात आणि मग त्यातून खुनाचे सारखे प्रकार घडतात. मला आठवते खूप वर्षापूर्वी सांगली जिल्ह्यातले सुपुत्र आणि थोर लेखक, साहित्यिक, कथाकार चारुता सागर यांनी एका नियतकालिकामध्ये कथा प्रसिद्ध त्यांची झालेली होती. त्या कथेचं नाव होतं बाब थेंबाची आग डोंबाची. तर अनेकदा अशी बाब थेंबाची असती, पण त्यातून खरोखरच गंभीर घटना पुढच्या काळामध्ये घडतात. तर ही थेंबाची बाब तिथल्या तिथंच मिटवण्याचे प्रयत्न पोलिसांकडून झाले पाहिजेत आणि त्यासाठी पोलिसांनी खूप मेहनत घेतली पाहिजे, बातमीदारांचं जाळं निर्माण केलं पाहिजे. पूर्वीचा आपल्याला मान्य आहे की पूर्वी शहराचा विस्तार कमी होता, गुन्हेगारांची संख्या कमी होती, गुन्ह्यांचं प्रमाण आणि त्याच्या पद्धती वेगळ्या होत्या, थोड्याशा जुन्या पद्धती होत्या, त्यामध्ये आता आधुनिकता आलेली आहे, शहरांचा विस्तार वाढला आहे, गावांचा विस्तार वाढला आहे, लोकसंख्या वाढली, गुन्ह्यांचंही प्रमाण वाढले, गुन्हेगारांचंही प्रमाण वाढले. हे जरी खरं असलं तरी पोलिसांचं, बातमीदारांचं जाळं हे अतिशय भक्कम असलं पाहिजे आणि त्यांना खबर मिळालीच पाहिजे की कोण गुन्हेगार कुठं आहेत, त्यांची रेकॉर्ड लिस्ट सगळी तयार पाहिजे. आणि आता कॉम्प्युटरमुळे ते खूप सोपं झालेलं आहे. पूर्वी ह्या हातानं लिहिलेल्या सगळ्या याद्या असायच्या गुन्हेगारांच्या आणि त्यानुसार पोलीस काम करायचे, त्या त्या गावामध्ये, त्या त्या गावामध्ये सूचना द्यायचे, पोलीस पाटलांना सूचना द्यायचे, त्या त्या तालुक्याच्या फौजदारांना सूचना द्यायचे. आज पोलिसांची संख्याही चांगली वाढली, पोलीस स्टेशनची संख्यासुद्धा वाढली आहे. त्यामुळे अशा गुन्हेगारांवरती लक्ष ठेवणं आणि त्यांच्यावरती बारकाईनं नजर ठेवणं शक्य आहे. दुसरं असं की पोलिसांची जी गस्त असती ती साधारणपणे आपण 11 वाजता सुरू होती शहरामध्ये तरी दिसते अशी, काही ग्रामीण भागात किंवा निमशहरी भागामध्ये सुद्धा. 11 नंतर दुकानं बंद करा, दुकानं बंद करा म्हणून पोलीस सगळीकडे फिरतात असं दिसतं. 12 नंतर साधारणपणे सगळीकडे चिडीचूप होतं. परंतु खरी गुन्ह्याची जी वेळ असते ती पहाटे 3 नंतर असते असं आत्तापर्यंत आढळून आलेलं आहे. विशेषतः पूर्वी जेव्हा दरोडे पडायचे त्यावेळेला ते 3 नंतरच पडतात असं साधारणपणे एक अदमास काढलेला होता, असा एक अभ्यास झालेला होता. याचं कारण असं की पहाटेच्या 3 नंतरची वेळ ही अतिशय बेसावध असती, गाढ झोपेची वेळ असती आणि याच वेळेला नेमके गुन्हे वाढतात असं आपल्याला दिसेल. अनेक खूनसुद्धा अशाच काळामध्ये होतात. तर याकडे सुद्धा पोलिसांचं अतिशय लक्ष असलं पाहिजे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, वाहतुकीचे विषय तातडीनं मिटवले पाहिजेत. रस्त्यामध्ये जिथे जर ट्रॅफिक जाम होतं तिथं पोलिसांची, वाहतूक पोलिसांची उपस्थिती दिसली पाहिजे. अलीकडं अनेक ठिकाणी अगदी सांगलीसारख्या शहरात सुद्धा होमगार्ड आपल्याला ठिकठिकाणी दिसतात, वाहतूक पोलीस मात्र ठराविक ठिकाणी दिसतात. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं आहे की पोलिसांच्या हातामध्ये जे सगळ्यात महत्त्वाचं शस्त्र दिलेलं आहे ती लाठी आहे. कायद्यानं त्यांच्या हातात लाठी हे शस्त्र दिलंय. आज पोलिसांकडं लाठी फार क्वचित दिसती. विशेष जेव्हा एखादा काही बंदोबस्त असतो तेव्हाच पोलिसांच्या हातात लाठी दिसती, अन्यथा पोलिसांच्या हातात लाठी दिसत नाही. तर प्रत्येकाला पूर्वी ती लाठी नेमून दिलेली असायची त्या पोलिसाकडं, म्हणजे अगदी साध्या कॉन्स्टेबलपासून ते अगदी जमादारापर्यंत त्यांच्या हातात काठी असायची. एवढंच नव्हे तर सब इन्स्पेक्टर किंवा इन्स्पेक्टरांच्या हातात सुद्धा एक छोटी काय पण छडी असायची, मोठी चांगली त्यांच्या हातामध्ये केन असायची त्यांच्या. आज त्या काठ्याच पोलिसांच्या गायब झाल्यात असं आपल्याला दिसतंय. त्यामुळं गुन्हेगार अचानक जेव्हा एखाद्या ट्रॅफिक पोलिसांच्या सुद्धा हा असा प्रसंग घडलेला आहे की बेकायदेशीरपणे काही जे लोक वाहतूक करतात किंवा काही ठिकाणी पोलिसांना अडवावं लागतं बेकायदेशीर वाहतुकीला, तेव्हा ते पोलिसांच्या अंगावर अचानक धावून येतात. पोलिसांना त्यांचा प्रतिकार कसा करायचा ते कळत नाही आणि त्यावेळेस जर त्यांच्या हातात काठी असेल, लाठी असेल तर निश्चितच अशा गुन्हेगारांना त्याचा थोडासा बेकायदेशीर वागणाऱ्यांना धाक निश्चितपणे बसतो. आपण साधी कल्पना करून बघा की एखाद्या ठिकाणी काही बेकायदेशीर कृत्य चालू आहे, तिथं 4 पोलीस जर समजा काठ्या हातात घेतलेले आले तर निश्चितच ते गुन्हेगार पळून जातील किंवा ते चूप बसतील तिथं, ते आपल्या पुढचा गुन्हा करणार नाहीत. आज पोलिसांच्या हातात लाठीच्या ऐवजी फक्त मोबाईल दिसतात असं आपल्याला दिसेल आणि हा मोबाईलमुळे काय तुम्ही पोलीस प्रतिकार करू शकत नाहीत गुन्हेगारांचा किंवा गुन्हेगारांना रोखू शकत नाहीत. तर पोलिसांच्या हातात लाठी असली पाहिजे. मला अजूनही आठवतंय, यापूर्वीच्या अनेक जिल्हा पोलीस प्रमुखांच्या पत्रकार परिषदा जेव्हा व्हायच्या तेव्हा मी स्वतः जिल्हा पोलीस प्रमुखांना अनेकदा सांगितलेलं आहे, दिलीप सावंत साहेबांना पण सांगितलंय, मी दत्ता शिंदे साहेब जेव्हा इथं पोलीस अधीक्षक होते त्यांनाही मी बोललेलो होतो, सुहेल शर्मा साहेब होते त्यांनाही मी बोललेलो होतो. पत्रकार परिषदेत मी सांगितलं होतं की साहेब त्यांच्या हातात लाठ्या पाहिजेत.
जेव्हा जयंतराव पाटील गृहमंत्री होते तेव्हा मी जयंतराव पाटलांना मेसेज सुद्धा पाठवून कळवलं होतं की पोलिसांच्या हातात लाठी अत्यावश्यक आहे, कारण त्यामुळं गुन्हेगारांना मोठ्या प्रमाणावर धाक बसेल. तो सामान्य जनतेला धाक बसवायकरता ती लाठी नाही आहे, ती गुन्हा करण्याची ज्यांच्यात प्रवृत्ती आहे, जे गुन्हेगारीकडे वळू शकतात, अचानक काही वेळेला ते गुन्ह्याकडे वळतात, रस्त्यामध्ये काही वेळेला गोंधळ होतो, काही वेळेला अचानक मारामारीचे प्रसंग घडतात, त्यावेळेला जर लाठीधारी पोलीस तिथं असेल तर निश्चितच त्याचा परिणाम, एक मानसिक परिणाम निश्चित होऊ शकतो. मला अजून आठवतंय, अशोक कामटे साहेब जेव्हा इथं जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून काम करत होते तेव्हा स्वतः ते सतत ड्रेसवर असायचे आणि त्यांनी असा आदेश काढलेला होता की पोलिसांनी रस्त्यामध्ये सतत फिरलं पाहिजे, अगदी अंमलदार आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा, आणि ते कायम ड्रेसवर असले पाहिजे. ज्यांना ड्रेसवर फिरायचे, अगदी आता CID किंवा असेल किंवा अगदी गुप्तचर खातं असेल किंवा गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस असतील त्यांना ड्रेस कंपल्सरी नसतो, परंतु किंवा गुप्त वार्ता विभागाचे पोलीस वगैरे असतील त्यांना, परंतु जे ड्रेस ज्यांना कंपल्सरी आहे त्यांनी ड्रेसवरच असलं पाहिजे. आणि सब इन्स्पेक्टरपासून वरच्या सगळ्या अधिकाऱ्यांना ज्यांना सरकारनं रिव्हॉल्वर दिलेला आहे, पोलीस सर्व्हिस रिव्हॉल्वर दिलं आहे, त्यांच्याकडे ते रिव्हॉल्वर असलंच पाहिजे असा अशोक कामटे साहेबांनी आदेश काढला होता, मला अगदी चांगलं आठवतोय. तर याचं कारण असं आहे की हा काही सामान्य जनतेला धाक दाखवायकरता नाही आहे, हे गुन्हेगारांना धाक दाखवायकरता ही सगळी व्यवस्था आहे आणि त्याकरता त्यासाठी सुद्धा पोलीस प्रमुखांनी अधिक लक्ष द्यावं, गृह खात्यानं सुद्धा या संदर्भात अधिक लक्ष द्यावं असं मला वाटते. पोलीस अधीक्षक घुगे साहेब हे अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये फार मोठी चांगली मोहीम राबवत आहेत, परंतु मला एक ह्यातली उणीव सातत्यानं दिसते की ह्यापूर्वीसुद्धा अनेकदा गांजा पकडला गेलेला आहे, अनेकदा काही अंमली पावडर पकडली गेलेली आहे, काही अंमली पदार्थ पकडले गेलेले आहेत, काही औषधी ड्रग्ज हे औषध अंमली पदार्थ म्हणून वापरले जाणारे ते पकडले गेलेले आहेत, परंतु ह्या सगळ्याचं पुढं निर्गती काय झाली, ह्या खटला कोर्टात गेल्यानंतर शिक्षा काय झाली? कारण नार्कोटिक ॲक्ट जो आहे म्हणजे अंमली पदार्थ विरोधी कायदा जो आहे त्यामध्ये अतिशय कठोर शिक्षेची तरतूद आहे, कठोरात कठोर शिक्षा आहे आणि मोठा दंड आहे, पण यातून काही शिक्षा झाल्याच्या बातम्या प्रसृत झाल्यात असं आपल्याला दिसत नाही. म्हणजे मी तरी पत्रकारितेमध्ये काम करताना अशा फार क्वचित बातम्या मी बघितलेल्या आहेत, मी स्वतः दिलेल्या आहेत पण त्याच्या, तर ह्याचा नेमका काय परिणाम झाला या कारवाईचा हे सुद्धा लोकांच्या समोर येण्याची गरज आहे. म्हणजे त्यातून नवीन नवीन पिढीचं सुद्धा प्रबोधन होईल, जे त्या गुन्हेगारी अंमली पदार्थाच्या क्षेत्राकडं, वाईट क्षेत्राकडं वळायचा विचार करतात त्यांना सुद्धा त्याचा धाक बसेल. तर यासाठी सुद्धा पोलिसांनी काळजी घेण्याची गरज आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काउन्सिलिंग. गुन्हेगारी रोखण्यासाठी मी जसं म्हणलं की प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स हा अत्यंत गरजेचा आहे. बातमीदारांचं जाळं भक्कम झालं पाहिजे, पोलिसांचा धाक निर्माण झाला पाहिजे. तो मोबाईलमुळं होणार नाही. मोबाईल हा संपर्कासाठी बरोबर आहे, तो खिशातच असला पाहिजे, परंतु हातात लाठी पोलिसांच्या अत्यावश्यक आहे आणि पोलिसांनी काउन्सिलिंगवरती अधिक भर दिलं पाहिजे. पोलिसांचा संपर्क मोठ्या प्रमाणात असला पाहिजे. राजकीय पक्ष असतील, राजकीय संघटना असतील, काही कार्यकर्ते असतील, काही समाजसेवक असतील, ह्या सगळ्यांचा उपयोग ही गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी मोठ्या प्रमाणावरती करून घेण्याची गरज आहे. आपोआपच गुन्हेगारीला हळूहळू आळा बसायला सुरुवात होईल. नाहीतर काय होतंय की पोलीस एकीकडे चांगलं काम करतायत आणि दुसरीकडे हे अशा स्वरूपाचे गुन्हे घडल्यामुळं अकारणच पोलीस काही काम करत नाहीत असा एक गैरसमज निर्माण होण्याची शक्यता असती. तर तो टाळण्यासाठी पोलिसांनी अतिशय दक्ष राहिलं पाहिजे. जिल्हा पोलीस प्रमुखांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अगदी तालुका, गाव पातळी किंवा मोठ्या गावातल्या पोलीस चौकीपर्यंतच्या अंमलदारांनी सुद्धा यासाठी दक्ष राहिलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय नेमकं, ह्या सगळ्या वाढत्या गुन्हेगारीला किंवा ह्या वैयक्तिक गुन्हेगारीला, ह्या खून सत्रांना कसा आळा घालता येईल, त्याकरता काय उपाय पोलिसांनी केले पाहिजेत? आपण जरूर आम्हाला कमेंट्स करून कळवा. आणि आमचं हे रागरंग.com हे जे यूट्यूब चॅनल आहे हे आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.